बच्चू भाऊ बोला ना.
बिच्चू असू नाही तर बच्चू असू, काय घेणं देणं नाही आम्हाला. तुम्ही सगळे अपंगासाठी लढता, पण आमच्यासाठी काय लढताच नाही.
अरे कोण बोलून राहिलं?
बोलते मोगरा मोगरा, सगळ्या महाराष्ट्रात माझा प्रसिद्ध आहे घागरा.
हे बघा, असं काही बी बोलू नका. जे काही असेल ते भेटून बोला.
मी तर सगळ्यालाच भेटायला तयार असते, पण मला कोणी भेटतच नाही.
काय काम आहे तुमचं? अरे मले काय, हॅलो.
का ना भाऊ, तुम्ही सगळ्याचं केलंय. ते लाडका भाऊ आलाय, लाडकी बहीण आलाय, मग ते लाडका आमचा आदला ना मधला द्या ना तेवढा आम्हाला.
मी का सरकारमध्ये आहो का? माझं काम काय आहे? मी फक्त आंदोलन करणार आणि सगळ्याचे जनतेचे काम करून देतो आपण. तुमचं काम तर करायला आहेच ना आपण.
करा ना, सगळ्यासाठीच तुम्ही करतात, मग आमच्यासाठी का करत नाही? लवकर योजनाला सरकार पडायच्या अगोदर एखादी योजना आम्हाला पण लागू करा ना.
जो कोणी असेल तू, तुला सांगून राहिलो मी. मी आता सरकारला भेटतो, काय आहे काय नाही ते विचारून घेतो आणि तुमच्यासाठी पण एक खास एक योजना आणतो. सरकारला कळत नाही, सगळ्यासाठी आणला आणि तुमच्यासाठी नाही आणला. आपण सरकारला वाढणार म्हणजे वाढणार.
हा लवकर भाऊ, बच्चू भाऊ लय चांगले आहे, तुम्हाला आशीर्वाद लागन, मुख्यमंत्री होतं.
अरे बाबा, मी मंत्री तो होऊ दे.
हा तुम्ही तर काही.